पुणे महिलांसाठी सुरक्षित आहे का, असा प्रश्न आता विचारला जातोय. आणि हा प्रश्न विचारण्यामागचं कारण म्हणजे आज पहाटे पुण्यामध्ये घडलेली धक्कादायक घटना. आज पहाटे साधारण 5:30च्या सुमारास पुण्यातल्या गजबजणाऱ्या, गर्दीच्या असणाऱ्या, वर्दळ असणाऱ्या स्वारगेट ST स्थानकामध्ये एका शिवशाही बसमध्ये एका 26 वर्षीय मुलीवर बलात्कार करण्यात आला आहे. पुण्यासारख्या महत्त्वाच्या शहरामध्ये स्वारगेटसारख्या रहदारीच्या ठिकाणी एका ST बसमध्ये असा अत्याचार झाल्याने आता अनेक प्रश्न विचारले जात आहेत. सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून सुद्धा हे सगळे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. आपल्याला माहीत आहे की काही महिन्यापूर्वी पुण्यामधल्याच कोंढवा भागामध्ये सुद्धा एक असं जे कपल होतं ते कुठंतरी एका टेकडीवरती फिरायला गेलं होतं आणि त्यावेळेस काही तिथल्या नराधमाने त्या तरुणीवरती अतिप्रसंग केला होता, सामूहिक बलात्कार केला होता. त्यानंतर हे जे सगळं प्रकरण आहे ते खूप तापलं होतं. अनेक राजकारण्यांनी या सगळ्या प्रकरणावरती प्रश्न उपस्थित केले होते, पुण्याच्या सुरक्षतेवरती प्रश्न उपस्थित केले होते आणि सातत्याने हा प्रश्न विचारला जातोय की खरंच पुण्यात महिला मुली सुरक्षित आहेत का? आता हे पुणे जे शहर आहे ते गुंडाचं होत चाललंय. पुण्यामध्ये वारंवार अशा घटना समोर येत आहेत, आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुण्यामध्ये जे पोलीस आहेत ते मात्र फारशी यावरती कारवाई करताना आपल्याला पाहायला मिळत नाहीत. त्यामुळे साहजिकच या सगळ्या जे प्रश्न आहेत ते उपस्थित केले जात आहेत. हे सगळं प्रकरण आपल्याला समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते JAN MAN Tak Marathi. मंडळीत या व्हिडिओवर तुम्ही नवीन आला असाल तर या व्हिडिओला किंवा या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून याला लाईकसुद्धा करा. बघा, सकाळी 5:30 वाजायची ही घटना आहे. तुम्ही कधी पुण्याला गेला असाल आणि स्वारगेट ST स्थानकाला गेला असाल तर तुम्हाला कदाचित तुमच्या डोळ्यासमोर ते बसस्थानक तुमच्या डोळ्यासमोर तरळत असेल किंवा दिसत असेल. गजबजलेला परिसर आहे, मोठ्या प्रमाणावर ST buses तिथे ये जा करत असतात. पुण्यातलं एक महत्त्वाचं स्थानक आहे आणि अशा या स्थानकामध्ये एका STमध्ये शिवशाही बसमध्ये बलात्कार होतो. त्यामुळे अनेक सुरक्षतेचे जे प्रश्न आहेत ते उपस्थित केले जात आहेत. सकाळी 5:30 वाजता एक 26 वर्षाची जी तरुणी आहे ती फलटणच्या दिशेने निघाली होती, फलटणला निघाली होती. तिला फलटणला जायचं होतं आणि त्यामुळे ती स्वारगेट बसस्थानकात आली. ज्या ठिकाणून ती फलटणला लागणारी गाडी होती त्या ठिकाणी ती थांबली आणि तिच्याच बाजूला एक त्या ठिकाणी एक अनोळखी व्यक्ती थांबला होता. तिच्याशी गप्पा त्यांनी मारल्या, चर्चा केली, त्यांची ओळख झाली आणि त्याच ओळखीमधून तो तिला कुठंतरी गुंगवला आणि तिला सांगितलं की ही तुझी जी फलटणला जाणारी गाडी आहे ती या ठिकाणी लागत नाही, तर दुसऱ्या ठिकाणी लागते, ही गाडी जाणार नाही. त्यावेळेस ती मुलगी सांगितली की मला माहीत आहे मी दरवेळी या ठिकाणाहून जाते फलटणला आणि ती बस इथंच जाते आणि मी इथून जाणार नाही. त्यावेळेस त्याने सांगितलं की तुला माझ्यावर विश्वास नाही का, ही बस ही जाणार नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तिला गुंगवलं, तिच्या शब्दामध्ये त्या व्यक्तीनं तिला अडकावलं आणि एका त्या स्वारगेटच्या अंधाऱ्या ठिकाणी म्हणजे स्वारगेट बस स्थानकाच्या अंधाऱ्या ठिकाणी एक शिवशाही बस लागली होती. त्या शिवशाही बस ती जाणारे तिला सांगितलं आणि त्या ठिकाणी तो बोलत बोलत तिला तिथे घेऊन गेला. तिथे गेल्यानंतर त्या मुलीनं सांगितलं की ही बस तर बंद दिसते, या बसमधल्या लाईट्स काहीच लागलेल्या नाहीत, ही बसचा दरवाजा उघडत नाही. त्यावेळेस तो व्यक्ती तिला सांगितला की तुला माझ्यावर विश्वास नाही का, तू माझ्यावर विश्वास ठेवत नाहीस का, असं तिला बोलण्यामध्ये गुंतवलं आणि तू टॉर्च लावून बस, तुला जर माझा विश्वास नसेल तर असं सांगून तिनं तिला त्या बसमध्ये जाण्यामध्ये भाग पाडलं. शेवटी ती मुलगी जी आहे ती 26 वर्षाची मुलगी त्या ठिकाणी बसमध्ये गेली. त्यानंतर तो पाठीमागून बसमध्ये चढला आणि त्यांनी दरवाजा बंद करून तिच्यावरती अतिप्रसंग केला, तिच्यावरती अत्याचार केला, तिच्यावरती बलात्कारसुद्धा केला. आता ही बस जी आहे ती अंधाराच्या भागामध्ये होती, त्यामुळं त्या जवळपास त्या भागामध्ये कुठले व्यक्ती नसावे. त्या महिलेने, त्या मुलीनं आरडण्याचा, ओरडण्याचा प्रयत्न केला असेल, मदतीसाठी मदत मागितल्याचा प्रयत्न केला असेल, परंतु कदाचित ते अंधाऱ्या ठिकाणी, निर्जळ ठिकाणी ती बस उभाट असल्यामुळं कदाचित ती आवाज लोकांपर्यंत पोहोचला नसावा आणि ती त्या व्यक्तीच्या अत्याचाराला बळी पडली. आता हा सगळा प्रकार होता ती साडेपाचच्या सुमाराचा होता. हा सगळा घटना घडल्यानंतर तो व्यक्ती सभागती तो त्या बसमधून उतरला आणि त्यानंतर ती महिला, ती मुलगी देखील, ती 26 वर्षाची मुलगी देखील त्या बसमधून उतरली आणि ती शॉकमध्ये कदाचित गेली असावी, तिला भयानक टेन्शन आलं असेल किंवा त्या सगळ्या त्या वातावरणातून जाताना तिला खूप शॉक बसला असावा, त्यामुळे ती गपचूप उतरली त्या बसमधून आणि फलटणला जाणाऱ्या बसमध्ये ते पुन्हा चढली, दुसऱ्या बसमध्ये चढली आणि अर्ध्यापर्यंत ती गावाकडे निघाली, म्हणजे फलटणला निघाली. आता अर्ध्यापर्यंत गेल्यानंतर हा सगळा जो प्रकार आहे त्यांनी तिच्या जे आहे ते मित्राला सांगितलं. मित्राने सगळं समजून घेतल्यानंतर तिला तात्काळ सांगितलं की तू काय कर की तिथं पोलीस स्थानकामध्ये जाऊन तक्रार दे. मग तिनं लक्षात आलं, ती शॉकमधून बाहेर आली असे कदाचित आणि तिनं पोलीस स्थानकातलं आणि तक्रार दिली. आता हा आरोपी कोण होता, आता आरोपीचं बॅकग्राऊंड काय होतं ते बघूयात. आरोपीचं नाव आहे दत्तात्रय रामदास गाडे असं त्या आरोपीचं नाव आहे आणि जशी माहिती मिळते तो आरोपी हा पुणे ग्रामीणमधला असल्याचं कळतंय. आता अर्थात हे जरी असलं तरीसुद्धा त्यावरून आता अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत आणि जी माहिती मिळते त्यानुसार आरोपी आधीसुद्धा यावरती खूप मोठे गंभीर गुन्हे दाखल आहेत, त्यामुळे रेकॉर्डवरचा हा आरोपी आहे हे तरी आता सगळ्यामध्ये स्पष्ट होताना आपल्याला दिसतंय. आता अर्थात ही प्राथमिक माहिती आहे, या प्रकरणामध्ये अजून काही या स्टोरीमध्ये अजून खूप मोठे डेव्हलपमेंट होणार आहेत आणि तपासामध्ये अजून काही गोष्टी समोर येणार आहेत आणि पुण्याच्या एकूणच सुरक्षतेच्या बाबतीतचे अनेक प्रश्न आता उपस्थित होणार आहेत. आता आपण पाहिलं असेल तर पुणे हे विद्येचं माहेरघर आहे. पुण्यामध्ये सुरक्षेच्या बाजूनं, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पाहिलं जातं किंवा एक महत्त्वाचं शहर म्हणून पाहिलं जातं आणि पुण्यातल्या ज्या विद्येच्या माहेरघरामध्ये, पुण्यातल्या एका रहदारीच्या ठिकाणावर एक महत्त्वाच्या बसस्थानकामध्ये अशा जर प्रकार घडत असेल तर कुठंतरी पुणे सुरक्षित आहे का, पुणे महिलांसाठी, मुलींसाठी किंवा इतरांसाठी सुरक्षित आहे का, असा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. याबद्दल तुमचं मत आमच्या comment बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या प्रतिक्रिया आमच्या comment बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका आणि पाहत राहा JAN MAN Tak Marathi. धन्यवाद.